जर तुमची जन्मतारीख तीन, बारा, एकवीस किंवा तीस असेल तर तुमचा मुलांक तीन आहे. मुलांक तीनचा स्वामी गुरुग्रह म्हणजेच ज्ञान, सल्ला, मार्गदर्शन, प्रतिष्ठा आणि समाजात मान मिळवणारा ग्रह. मुलांक तीनचे लोक बोलण्यात अतिशय प्रभावी, विचारांमध्ये स्पष्ट आणि लोकांना मार्ग दाखवणारे असतात. शिक्षण, अध्यापन, अध्ययन, प्रशासन, सल्लागार, धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रात किंवा नेतृत्वाच्या भूमिकेमध्ये चांगली प्रगती करतात. पण एक एक गोष्ट लक्षात ठेवा, मुलांक तीनचा सर्वात मोठा दोष म्हणजे अहंकार, हट्ट आणि मलाच सगळं माहिती आहे ही भावना. आता महत्त्वाचा प्रश्न, मुलांक तीन साठी दोन हजार सव्वीस कसं जाईल? दोन हजार सव्वीस हे वर्ष जबाबदारी वाढवणारं, प्रतिष्ठा देणारं, पण संयमाची परीक्षा पाहणारं असेल. चांगले योग येतील सुद्धा, पण तुमच्या अति बोलण्यामुळे, चुकीच्या सल्ल्यामुळे किंवा शब्दांमुळे वाद झाले तर नुकसान होऊ शकतं. मुलांक तीनच्या लोकांनी तीन गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. पहिली गोष्ट, कोणालाही सल्ला देण्याआधी तो मागितले आहे का हे नक्की बघा. दुसरी गोष्ट, आरोग्याच्या बाबतीत लिव्हर, पचन, वजन यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. तिसरी गोष्ट, गुरुवार हा तुमच्यासाठी महत्त्वाचा दिवस. त्या दिवशी गुरुचं स्मरण किंवा नामजप आणि सात्विक आहार ठेवायला पाहिजे. लक्षात ठेवा, मुलांक तीनचं नशीब तेव्हाच पूर्ण उघडतं जेव्हा ज्ञानासोबत नम्रता असते.